तरुण आणि तरुणींमध्ये सध्या Reels बनवण्याचं प्रचंड वेड वाढलंय आणि यासाठी ते स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घालत असल्याचं अनेकदा दिसून येतंय. जगप्रसिद्ध वेरूळची लेणी इथं देखील अशीच एक घटना समोर आली आहे. वेरूळ लेणीतल्या उंच ठिकाणांवरून एकदम शेवटच्या टोकावरून रील आणि सेल्फी काढतानाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. संभाजीनगरमध्येच रील काढण्याच्या नादामध्ये दरीत कोसळून एका मुलीचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना तरुण तरुणांनी अशा प्रकारे धाडस करणं हे खरं तर चुकीचं आहे. लेणी प्रशासन आणि पुरातत्व विभागानं याकडे आता लक्ष देण्याची गरज आहे. खरं तर ह्या लेण्या म्हणजे आपला सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा आहे आणि अशा या ऐतिहासिक वारशाची खरं तर आपण जपणूक केली पाहिजे. मात्र याचा उपयोग हल्लीची तरुण पिढी वेगळ्याच कारणासाठी करताना दिसतेय. अर्थातच हे सगळं सांस्कृतिक वैभव संपूर्ण जगभर पसरवणं आपल्या गरज आहे. मात्र अशा प्रकारे Reels बनवणं त्या ठिकाणी हे निश्चितच चुकीचं आहे. आपण पाहतोय Reels बनवण्यासाठी शेवटच्या टोकावर जाऊन हे तरुण तरुणी अशा प्रकारे Reels बनवतात आणि आपला जीव धोक्यात घालतात.
Zee चोवीस तास.